Water saver aerator. जगभरात सगळीकडेच दिवसेंदिवस पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. त्यावर उपाययोजना करण्यासाठी अनेक पातळ्यांवर प्रयत्न सुरू आहेत. तुम्हीही यामध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी एक म्हणजे आवश्यकतेनुसार कमीत कमी पाणी वापरा आणि दुसरे म्हणजे नळाला एअरेटर बसवा. एअरेटर म्हणजे नळाला लावलेला एक प्रकारचा लहान फिल्टर किंवा जाळी. वॉटर सेव्हर एअरेटर हे नळाला सहज जोडता येईल असं एक लहानसं उपकरण आहे. त्याचा वापर केल्यास पाण्याची बचत होण्यास मदत होते. एअरेटरमधून जाताना पाण्याच्या एका प्रवाहाचे अनेक लहान प्रवाहांमध्ये विभाजन होते. पुढे जात असताना या प्रवाहांमध्ये हवा मिसळते. एअरेटरच्या छोट्या छिद्रांमुळे पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होतो, पण प्रवाह पसरल्यामुळे कमी पाण्यातही आपलं काम सहज होऊ शकतं. एअरेटर कसा बसवायचा ते आपण पाहू. एअरेटर लावण्यासाठी आपल्याला लागेल aerator, monkey plier, safety gloves, mug किंवा जार, मोबाईल, टेफ्लॉन टेप आणि कापूस किंवा कॉटन. सर्वप्रथम हातात सेफ्टी ग्लव्ज घाला. पिलर कॉक लावला असेल तिथे जा. पिलर कॉक चालू करून नॉर्मल एअरेटरचा पाण्याचा प्रवाह तपासून पहा. त्यासाठी एक प्लॅस्टिक मगचा वापर करा. मोबाईलच्या स्टॉपवॉचवर सहा सेकंदाची वेळ सेट करा. पिलर कॉक सहा सेकंदासाठी चालू ठेवून प्लास्टिकचा मग पाण्याने भरा. प्लॅस्टिकच्या मगमधल्या पाण्याची पातळी पाहून त्या ठिकाणी काहीतरी खूण करा. मगमधले पाणी फेकून तो मग दुसरीकडे ठेवून द्या. पिलर कॉकला लावलेला नॉर्मल एअरेटर हाताने घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गोल फिरवून काढा. तो हाताने फिरवण्यास त्रास होत असेल तर मंकी प्लायर वापरा. त्यानंतर वॉटर सेव्हर एअरेटर हळूहळू घड्याळाच्या दिशेत म्हणजे क्लॉकवाईज फिरवून पिलर कॉकवर बसवा. आता पुन्हा एकदा मोबाईलमध्ये सहा सेकंदाची वेळ सेट करून घ्या. एक रिकामा मग घ्या आणि नळाच्या पाण्याने भरा. सहा सेकंदानंतर नळ बंद करा. पाण्याची पातळी पाहून तिथे खूण करा. प्लास्टिकच्या मगवरच्या दोन्ही खुणा तपासा. नॉर्मल एअरेटर आणि वॉटर सेव्हर एअरेटर बसवल्यानंतर पाण्याच्या पातळीत काही बदल झाला आहे का ते पहा. तुमच्या लक्षात आलं असेल की वॉटर सेव्हर एअरेटर वापरला तर पाण्याची भरपूर प्रमाणात बचत होते. आता तुमच्यासाठी एक काम, तुमच्या घरात वॉटर सेव्हर एअरेटर बसवा आणि पाणी वाचवा.